मिरजेत रिक्षांच्या मध्यातून विशाल आणि चिन्ह लिफाफा अक्षर रेखाटले. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना रिक्षा संघटनेचा अनोखा पाठिंबा. रिक्षा संघटनेची काकावर नाराजी. SANGLI लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मतदारसंघातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. मिरजेत सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवक आणि सामाजिक संघटनांसोबत आता कष्टकरी रिक्षा संघटना ही विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. आज सुरेश बापू आवटी युवा मंच आणि रिक्षा संघटना यांनी सुमारे दीडशे ते दोनशे रिक्षांच्या माध्यमातून विशाल आणि त्यांचे चिन्ह लिफाफा हे नाव रेखाटून अनोख्या पद्धतीनं अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. विशाल पाटील यांच्यासह रिक्षा चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. मागील कित्येक वर्ष रिक्षा संघटनेच्या समस्या प्रलंबित आहेत. सत्ताधाऱ्यांनी याचा कधीही विचार केला नसल्याने रिक्षा संघटनेने अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्याचं सांगितलं आहे.
या ठिकाणी विशालदादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या मिरजेतील रिक्षा संघटना एकवटलेल्या आहेत. आम्ही मिरजच्या रिक्षा संघटनेतर्फे विशालदादांना पाठिंबा देत आहे. पाठिंबा देण्याचं कारण की आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले गेले दहा वर्ष आम्ही आमदार खासदार यांच्याकडे मांडतोय, पण ते प्रश्नाचं काही निवारण होत नाही. पण आता आमच्या सगळ्या रिक्षा चालकांची व आमची अपेक्षा आहे की विशालदादा यांच्याकडून आमच्या प्रश्नाचं नि निसरण होईल म्हणून आम्ही सगळ्यांनी एकमताने विशालदादाला मतदान करायचं ठरवलं आहे आणि यावेळी आम्ही ठामपणे विशालदादा यांच्या मागे आहे. विशालदादांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या संघटनेतर्फे विशालदादांचं नाव विशाल म्हणून काढलं आहे आणि आपण त्यात ते लिफाफा म्हणजे त्यांचं च-, च-, मतदान चिन्ह जे आहे लिफाफा, ते आपण लिफाफा बंद पाकिट तयार केलेलं आहे. आणि रिक्षा अशा विशाल ह्या नावावर उभ्या करून, विशाल नाव काढून त्यावर उभा करून विशाल आणि लिफाफा हे दोन चिन्ह काढून, विशाल नाव काढून आणि लिफाफा हे चिन्ह काढून आम्ही उमेदवारास सहकार्य केलेला किंवा पाठिंबा दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.